आपले चपाती चीज बॉल्स करून तयार झालेले आहेत. अतिशय स्वादिष्ट चटपटीत असा हा पदार्थ आहे. छान आहे की नाही उरलेल्या पोळीचा हा पदार्थ. त्याबरोबर खाण्यासाठी आपण टोमॅटो सॉस देऊया. त्यासाठी इथे टूथपिक खोचून तुम्ही सॉसमध्ये बुडवून या पद्धतीने मुलांना खायला देऊ शकता. मुलं खुशच होणार. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये एक चटपटीत मस्त टेस्टी असा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. काय होतं, काही वेळेस आपण रोजच्या प्रमाणे स्वयंपाक केलेला असतो, पण नेमकंच बाहेर कुठेतरी खाणं होतं, भेळ खातो, पाणीपुरी खातो आणि मग काय होतं, घरी आल्यावर जेवण जात नाही आणि त्या पोळ्या शिल्लक राहतात. शिल्लक पोळी राहिली की आपण फोडणीची पोळी तर करतोच, गूळ घालून त्याचा गोड पोळीचा लाडूसुद्धा करतो. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे तो अतिशय चटपटीत असा पदार्थ आहे की जो खाल्ल्यावर तुम्ही नक्कीच दर 2 दिवसांनी मुद्दाहून पोळ्या जास्त करायला सांगाल आणि तो पदार्थ करायला लावाल. पटकन साहित्य बघून घ्या. आज आपण रोटी चीज बॉल्स करणार आहोत. साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण रोटी किंवा चपाती चीज बॉल्स कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 पोळ्या घेतलेल्या आहेत. त्या पोळ्या आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, भरपूर कोथिंबीर घालायची, पदार्थ केव्हाही छानच होतो. 2 टेबलस्पून एवढं तांदूळ पिठी घेतलेली आहे. स्वादानुसार मीठ, अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसलात तर कांदा न घालता त्याऐवजी तुम्ही कोबीचाही वापर करू शकता आणि लसूण न घालता नुसता आल्याचा किसही घालू शकता. मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, ते सुद्धा ऑप्शनल आहेत, हवे असतील तर घाला, पण त्यामुळे पदार्थाचा स्वाद वाढतो. अर्धा टीस्पून एवढे मी रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे. 2 पिंच 2 चिमूट हिंग आहे. पाव टीस्पून हळद आहे. अर्धा टीस्पून धनेपूड आहे. अर्धा टीस्पून जिरेपूड आहे. आणि इथे मी मोझेरेला चीज घेतलेलं आहे. ते असं छोटे छोटे क्यूब्स असतात. मोझेरेला चीज पाहिजे असं नाही आहे, तुमच्याकडे मोठा चीजचा क्यूब असेल तर तोही बारीक किसणीने किसून त्याची छोटी छोटी गोळी करून तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा रोटी चीज बॉल्स आपले आज बनणार आहेत. थोडासा लिंबाचा रसही मी त्यामध्ये घालणार आहे. लिंबाच्या रसामुळे चटपटीत छान लागतो पदार्थ.
आता आपण कृती करायला घेऊया. पोळी आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. भांडं मिक्सरचं लहान आहे, आपल्याला 2 बॅचमध्ये करायला लागेल. मस्त छान बारीक झालंय बघा. आता उरलेली पोळी पण आपण याच पद्धतीने बारीक करून घेऊया. हे जे आपण 2 बटाटे बारीक किसून घेतलेत बारीक किसणीने, उकडलेला बटाटा आहे तोही त्यामध्ये घालूया. तांदूळ पिठी, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिक्स हर्ब्स हे पण अर्धा टीस्पून आहेत. तुम्हाला मिक्स हर्ब्स नसतील तुमच्याकडे तर तुम्ही थोडीशी कसुरी मेथी पण हातावर चुरून यामध्ये घालू शकता. रेड चिली फ्लेक्स, धनेपूड, जिरेपूड, एक हिरवी मिरची आपण क्रश करून घेतली आहे. मिरचीचं प्रमाण आपल्या घरच्या आवडीनुसार घालायचं. हे साधारण मध्यम तिखट होईल, फार तिखट होणार नाहीये. हळद आणि हिंग, स्वादानुसार मीठ घालायचं आहे. मिक्स केल्यानंतर मीठ कमी वाटलं तर आपण वाढवू शकतो. हे सगळं हाताने चांगलं मी मळून घेणार आहे. एक चमचाभर रस घालते त्यामध्ये. रोटी चीज बॉलसाठी लागणारा गोळा आपला मळून तयार झालाय. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. तेल तापेपर्यंत गोळा चांगला मुरेल. आपण आता चीज बॉल करून घेऊया रोटीचे. हाताला थोडंसं तेल लावतेय. याच्यातला अगदी छोटासा पोर्शन काढून घ्यायचा. आपल्याला गुलाबजामच्या आकाराचे बॉल बनवायचे. मध्ये प्रेस करायचं, त्याच्यामध्ये चीज भरायचं. तुम्ही समजा क्यूबचं चीज किसून घेतलं असेल आणि त्याची छोटीशी गोळी बनवली तरी चालणार आहे. आणि मग सगळ्या बाजूनी गोळा बंद करायचा आहे.
आपण गुलाबजाम करताना खडीसाखरेचा तुकडा आत घालून भरतो की नाही, त्या पद्धतीनेच आपल्याला हे करायचे. आणि आता त्याचा गोळा छान बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सगळे बॉल करणार आहोत. तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलंय. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपण त्यामध्ये हे बॉल तळून घेऊया. आता आपण याच पद्धतीने सगळे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर तळायचं नाही, नाहीतर ते एकदम लाल होऊन येतील. पहिलं तेल तापवून घेतल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आपण गुलाबजाम ज्याप्रमाणे हलवून हलवून तळतो की नाही, तसेच हे पण हलवून हलवून तळायचे, म्हणजे एकाच जागेवर त्याला लाल रंग येणार नाही, सगळे एकसारखे तळले जातील. आपले रोटी चीज बॉल्स तळून तयार झालेत. डिश तयार करूया. आपले चपाती चीज बॉल्स करून तयार झालेले आहेत. अतिशय स्वादिष्ट चटपटीत असा हा पदार्थ आहे. छान आहे की नाही उरलेल्या पोळीचा हा पदार्थ. त्याबरोबर खाण्यासाठी आपण टोमॅटो सॉस देऊया. त्यासाठी इथे टूथपिक खोचून तुम्ही सॉसमध्ये बुडवून या पद्धतीने मुलांना खायला देऊ शकता. मुलं खुशच होणार. हे असे चीज बॉल घरातल्यांनी एकदा खाल्ले की ते नक्कीच तुमच्या मागे लागणार की दर 2-3 दिवसांनी 2-3 पोळ्या तरी जास्तीच्या कर नाही, असं मुलं नक्कीच मागे लागतील. तुम्ही पण या पद्धतीने चपाती चीज बॉल्स करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आज माझा चपाती चीज बॉल्सचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.